रामकृष्ण हरी माऊली. विदर्भामध्ये पौष महिन्यामध्ये एक जेवणाचा विशेष प्रकार आहे, तो म्हणजे रोडगा जेवण. आणि ते रोडग्याचं जेवण करण्याकरता आज आपण जैनपूर येथे वानखडे पाटील परिवार यांनी दिलेले निमंत्रण, त्यानिमित्तानं इथे वडवा मंदिर या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये आलेले आहोत. त्यांचा बराच परिवार आहे, आप्त परिवार आहे, पाहुणे आहेत आणि गावामधील बरेच जाती धर्माच्या लोकांना ते दरवर्षी पौष महिन्यातील चौथा जो रविवार आहे त्या रविवारी बोलावतात. हे रोडग्याचं जेवण फार सुंदर आणि खमंग असं हे जेवण असते. तर या रोडग्याचा प्रकार कसा काय असतो तो विशेष जाणून घेण्यासाठी मी आपल्याला हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. हे बघा, अशा प्रकारची आकटी असते, शेकोटी, याला गोऱ्या, गोऱ्याचं एक प्रकारे आकटी करतात. विदर्भात त्याला जगरं पेटवणे असे म्हणतात. आणि त्यामध्ये रोडगे तयार केल्यानंतर अशा प्रकारे ते पूर्णपणे भाजतात. त्याला हे अशा प्रकारे वरण आणि खमंग अशी मस्त वांग्याची भाजी असते, त्याच्यासोबत भात. त्या रोडग्यांना अशा प्रकारे एक असा मोठा सराडा असतो, त्या सराड्याने त्याचे एका रोडग्याचे चार भाग करतात आणि मग ते भोजन पात्रामध्ये वाढतात, पत्रावळीमध्ये वाढतात. अतिशय खमंग आणि सुंदर असे भोजन आहे. आणि अशा प्रकारे जैनपूरच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना यांच्याकडून वनभोजन असते. वनभोजन म्हणजे विशेष हा मेनू आहे आणि तो मेनू म्हणजे आमच्याकडे विदर्भामध्ये रोडगा. हा रोडगा असा आहे की तो रोडगा पुरणपोळीपेक्षा फार मोठा आहे आणि त्याला आप्त गणगोत्र हे सर्व या ठिकाणी येत असतात. तर आज आपण अशा एक परिवाराला भेटणार आहोत. हा परिवार म्हणजे विशेष आहे आणि या परिवारामध्ये असलेले जे मूळ आजीबाई, तर तुमचं नाव काय?
चंद्रकला.
चंद्रकला. बरं, तुम्हाला मुलं किती आहेत?
सहा होते, पाच आहे.
बरं बरं. आणि सहा मुलं आहेत आणि मुली? मुली?
मुलगी नाही.
बरं बरं. तर या आजीला सहा मुलं, सहा सुना आणि प्रत्येकी दोन दोन मुलं आणि नाही का? आणि असा हा परिवार आहे. या परिवारामध्ये आपण नातू, सुना हे आपण पाहतो, पण या आजीला पंतूसुद्धा आहेत आणि पंतू लहान नाहीत, मोठमोठे आहेत. हे असं या आजीचं फार मोठं भाग्य आहे. आणि अशा प्रकारचं जे मूळ पुरुष असते ते आपल्या जीवनामध्ये आपण बघितल्यानंतर याला फार मोठं भाग्य म्हणावं. परिवार आणि त्या आप्तपरिवार आपला संपूर्ण एकत्रित आहे, हे म्हणजे आजीचं फार मोठं भाग्य आहे. तर यांचा हा फार मोठा परिवार आहे. या परिवाराशी आपण आज हितगुज करूया. तर त्यापैकी तुमचा परिचय सांगा.
मी आईंची सून आहे, भावना गावन वानखडे, जैनपूर.
जैनपूर.
आणि ह्या मोठ्या माझ्या जाऊबाई.
बरं बरं.
नाही, ह्या सगळ्यात मोठ्या, ह्या 2 नंबर.
त्या परिचय द्या तुम्ही.
हा, ते आहे. हा, द्या बोला.
रजनी राजेंद्र वानखडे.
तुमचं नाव सांगा ना.
रजनी वसंतराव वानखडे.
ललिता संतोष वानखडे.
अजिता श्याम वानखडे.
मी आजींची नातसून आहे, पूनम शंतनू वानखडे.
विद्या वैभव वानखडे.
मी आजीची नात श्रुती श्याम वानखडे.
मी श्रावणी श्याम वानखडे.
मी सर्वात मोठा मुलगा राजेंद्र साहेबराव वानखडे.
बरं बरं.
मी 2 नंबरचा मुलगा वसंतराव साहेबराव वानखडे.
मी 5 नंबरचा मुलगा श्याम साहेबराव वानखडे.
मी नातू शंतनू संतोष वानखडे.
मी या आजीची ननद, माझ्या वहिनी आहेत त्या आणि या परिवाराची आत्या शोभा वानखडे.
मी आजींचा सर्वात मोठा नातू वैभव वसंतराव वानखडे.
मी सर्वात लहान मुलगा प्रवीण साहेबराव वानखडे.
मी आजींचा नातू सुचित राम वानखडे.
Hello, my name is Viraj Wankhede. Viraj Praveen Wankhede.
मी सगळ्यात लहान नातू आहे.
मी सगळ्यात लहान नातू आहे. मी अमरावतीला राहतो, पोद्दार स्कूलमध्ये.
या आजीची पंती राजी वैभव वानखडे.
हा, म्हणजे या आजीबाईला नातू आहेत, पंतू आहेत, फार मोठा असा आप्त परिवार आहे. सर्वजण हे आजही एकजूट आहेत. आणि या परिवारामध्ये या परिवारातील ज्येष्ठ हे आमचे राजेंद्र साहेबरावजी वानखडे यांच्याशी आपण थोडं हितगुज करूया. ते म्हणजे तुम्ही या ठिकाणी तुमच्या परिवाराकडून तुमच्या या शेतामध्ये वडबुवाचं जे मंदिर आहे, या मंदिराच्या माध्यमात म्हणजे तुम्ही तर रोडग्याचं भोजन जे आपण करतात याला किती वर्ष झाले?
याला जवळपास आमचे आजोबा गुलाबराव रुंजाजी वानखडे यांनी हे प्रथा चालू केलेली आहे. आणि त्यांना ते नदीमध्ये मूर्ती सापडली होती, तेव्हा त्यांनी मंदिर बांधलेलं आहे. आणि ते मंदिर बांधलं तेव्हा त्याच्यानंतर ते आम्ही दुसरं मंदिर बांधलं, ते मंदिर पडलं होतं म्हणून जीर्णोद्धार केला, तेव्हापासून ते परंपरा आमची आजपर्यंत सुरू आहे.
जीर्णोद्धार केला होता. हो. आणि इथे
याला जवळपास 60-70 वर्ष झाले असतील.
60-70 वर्षापासून या ठिकाणी हे चालू आहे. आणि विशेष म्हणजे परंतु त्यांचे जे सगळे सोयरे, आप्तमित्र किंवा जे ह्या सर्वांना इथं भोजनाची व्यवस्था असते आणि अशा प्रकारे हा परिवार आहे. तर हे तुम्ही परंपरा आता कुठपर्यंत चालणार आहे?
आता चालणारच आहे, शेवटपर्यंत चालणारच आहे.
हो. या परिवारावर खरोखर ईश्वराची कृपा आहे. अशा प्रकारे यांचा एकोपा अखंड आणि कायम राहावा ही भगवंताच्या चरणी विनंती करतो. आणि आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत, हा संपूर्ण परिवार बरं का, आणि वनभोजन आपण करण्याकरता मी सुद्धा आलो. मी
नाही, आमचा हा जो चालू आहे वर्षानुवर्षापासून, हा असाच पुढे पण चालू राहील अशी मी ग्वाही देते.
बरं बरं ना, यांच्या परिवारावर भगवान परमात्माची अखंड कृपा असावी ही प्रभूला विनंती करतो. मी shrigajañanmaharajhirulkar आपणास विनंती करतो, जर आपल्या चॅनल आवडले असेल तर चॅनल निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.